नमस्कार मैत्रिणी, गुड मॉर्निंग. हे बघा, छोटंसं कापड राहिलं ब्लाऊजमधून. आता ह्याच्यात आपल्याला दोन बाही काढायचे, कापड आपल्याला कमी पडतोय. बघा, एवढंच कापड आणि तेही वरून कटिंग झालेले आहे. तर आता आपल्याला दोन्ही बाही कशी काढायची, कमीत कमी कापडातून blouse cutting कशी करायची ते सुद्धा आहे आपल्या चॅनलवरती. व्हिडिओज पूर्ण बघा. हे बघा, बाही अर्धी आपली बाही बाहेर पडते, मग आपल्याला पीस पुरत नाही. जेवढी हवी बाही तेवढी पूर्ण पीस आपल्याला कटिंग करून काढायची. जॉईन वगैरे द्यायची काहीही गरज नाही. ह्या पद्धतीने कटिंग केलात तर तुमची मोठेचे मोठे दोन्ही बाही निघून जातील. बघा, ह्या पद्धतीने आधी ठेवून घ्यायचं. पीस जेवढा आहे तुमच्याजवळ कापड तो ओपन करा आणि एका साईडला ह्या पद्धतीने ठेवून घ्या. आता ह्याला मार्क करून घेऊयात. चॅनलवरती नवीन असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करून सांगा कसं वाटलं आपलं कटिंग तुम्हाला, आणि चॅनल सबस्क्राईब करायचं विसरू नका. व्हिडिओचं खाली चॅनल सबस्क्राईब म्हणून दिलेलं आहे, त्याला क्लिक करा, म्हणजे जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा, आता शिल्लक एवढं कापड राहिलेलं आहे ह्या साईडला. ह्या पद्धतीने आयडिया करायची. केवढे कमीत कमी कापडात आपल्याला अख्खा ब्लाऊज तयार झाला पाहिजे. बघा, साईडला थोडं सोडून घेतलं जेणेकरून पूर्ण आपली बाही निघायला पाहिजे. कुठेही कमी पडता कामा नये आणि कुठेही जॉईन द्यायची काही गरज पडत नाही. उलट आपली शिल्लक राहिली कापड. हे बघा, आता ह्याला मार्क करून घेऊयात. असंच कटिंगचे स्टिचिंगचे भरपूर व्हिडिओज आहेत आपल्या चॅनलवरती, तुम्ही बघू शकता. पूर्ण टेलरिंग कोर्स फ्रीमध्ये शिकवते, ते सुद्धा तुम्ही बघून व्हिडिओज बघून शिकू शकता. कुठेही चुकलं तरी आपलं व्हॉट्सअप नंबर आहे, त्याला हाय पाठवा, तुमचा प्रश्न पाठवा, तुम्हाला उत्तर भेटेल व्हिडिओ कॉलवरून डायरेक्ट. आता ह्याला कटिंग करून घेऊयात. पूर्ण कटिंग झाल्यावर बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल दोन्ही बरोबर बाही कसे निघालेले आहेत. 70-80 सेंटीमीटरचा कापड असलं तरी त्यात आपली 38-40ची पूर्ण मापाचा ब्लाऊज निघाला पाहिजे. कसं निघायला पाहिजे ते आपली चॅनलवरती आहे व्हिडिओ. बघा, आता दोन्ही बाही निघाले आपले, तर पेपर कटिंग ठेवून बघूयात.
बघा, दोन्ही ह्या पद्धतीने बाही निघालेल्या आहेत आपल्या. तर चला, बाय.